बोरगाव मंजू येथे काल रात्रीच्या दरम्यान दोन गटात वाद निर्माण होऊन किरकोळ दगडफेकीची घटना 27 मे रोजी रात्री घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी वेळीच दखल घेऊन घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली व शांतता राखण्याचे आवाहन केले. बोरगाव मंजू परिसरातील फरशी चौक येथे 27 मे रोजी संध्याकाळच्या सुमारास गाय कत्तलीसाठी नेत असताना वाद निर्माण झाला. दोन्हीकडील जनसमुदाय आमनेसामने झाले. त्यामुळे बोरगाव मंजू गावात छावणीचे स्वरूप निर्माण झाले असून कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. दोन्ही समुदायाचे लोक बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये हजर असून एकमेकांविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया रात्री सुरू होती. बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फरशी चौक धनगरपुरा येथून गायी तस्करीसाठी नेत असताना अडवले असता गो तस्करांनी राडा निर्माण केला. यामध्ये एक युवक गंभीर जखमी झाल्याने त्याला अकोला रुग्णालयात उपचारार्थ पाठवण्यात आले आहे. यामुळे दोन समुदायांमध्ये वातावरण तापले असता बोरगाव मंजू पोलिसांनी बोरगाव मंजू गावात संचारबंदी लागू केली आहे. या संदर्भात पुढील कारवाई सुरू असल्याने कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाही. सध्या बोरगाव मंजूमध्ये तणावपूर्ण शांतता असून जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग प्रत्यक्ष भेट देणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तरी नागरिकांना बोरगाव मंजू पोलिसांनी शांततेचे आवाहन केले आहे.